तिचा घरात दरारा होता, पण त्यापेक्षाही ती पुढच्या खोलीत जायची होती.
मनू तिच्या मैत्रिणींसोबत अंगणात खेळत होती. तेवढ्यात मनूने घराची काच फोडली.
तिथून आजी आली. मीना कुमारी, सखे ग सखे, कुठं गेली ग तू?
सखी ही मीनाकुमारीची थोरली सून.
हो, आले आले. काय झालं?
मीना कुमारी, काय झालं काय? तुझी ती कार्टी, तिनं काय केलं ते बघ. तिने आपल्या खिडकीची काच तोडली. त्याची भरपाई कोण करणार? तुझा बाप का?
तेवढ्यात यशराज तिथे येतो, सखीचा नवरा.
यशराज, काय झालं ग आई?
मीना कुमारी, काय झालं काय? बघ तुझ्या या मुलीने काय पराक्रम केले. कार्टीने नुसता डोक्याला त्रास करून ठेवलाय. मी तुला म्हणत होते मुलीला जन्म देऊ नको.
4 दिवसानंतर मनू आजीला काहीतरी सांगायला येते.
आजी आजी, बघ मला काय भेटलं.
मीना कुमारी, काय ग कार्टे, का माझ्या कानाचे पडदे फाडतेस?
तेवढ्यात आई बाबा येतात. तितक्यात शिक्षिकाही येते.
मीना कुमारी, झालं, तुझे शिक्षक आले म्हणजे नुसता काहीतरी घोळ घातला असेल.
शिक्षिका, नाही नाही, मी तिची तक्रार करायला आली नाही, मी तिचं कौतुक करायला आली आहे.
मीना कुमारी, तिने काय असं केलंय?
शिक्षिका, आपल्या जिल्ह्यात वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आहे.
आजीचे डोळे भरून आले.
मीना कुमारी, मला माफ कर मनू, माझी चूक झाली. मला समजली. आता मला खरंच समजतंय की मुलगी शिकली प्रगती झाली.
अशा तऱ्हेने हे नाटक इथे समाप्त होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.